आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
इज्तेमासाठी जादा बसेस सोडण्याचे विभाग नियंत्रकांचे सूचना. परभणी जिल्हा व हिंगोली जिल्हा इज्तेमाचे आयोजन एक व दोन जानेवारी रोजी परभणी येथील जिंतूर रोडवरील अरबी मदरसाजवळ करण्यात आले आहे. परभणी, हिंगोली या दोन जिल्ह्यातून इज्तेमासाठी येणाऱ्या लाखोंच्या संख्येत प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून एस टी वाहतूक महामंडळाकडून उपलब्धतेनुसार जादा बसेसची व्यवस्था करावी अशी मागणी एम डी ओ संघटनेकडून निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ विभाग नियंत्रक परभणी यांनी निवेदनाची दखल घेत परभणी, हिंगोली जिल्ह्यातील तालुक्या स्तरावरून इज्तेमासाठी जादा बसेसची व्यवस्था उपलब्धतेनुसार नियोजन करून व्यवस्था करावी. तसेच दोन जानेवारी रोजी इज्तेमाची मोठी दुवा झाल्यानंतर संध्याकाळी सुमारे नऊ वाजेनंतर परभणी व हिंगोली जिल्ह्यातील आलेल्या भाविकांना परत जाण्यासाठी वाहतुकीचे नियोजन करावे अशा सूचना विभाग नियंत्रक यांनी परभणी, जिंतूर, हिंगोली, गंगाखेड, पाथरी, बसमत, कळमनुरी सर्व तालुक्यातील आगार व्यवस्थापकांना पत्राद्वारे कळविले आहे. यामुळे परभणी येथील इज्तेमासाठी येणाऱ्या भाविकांना एस टी वाहतुकीचा लाभ मिळणार आहे. संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी परभणीत चार जानेवारी रोजी सर्वपक्षीय मोर्चा. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्यापपर्यंत मुख्य आरोपीस अटक करण्यात आली नाही. देशमुख कुटुंबियाला न्याय देण्यासाठी परभणी शहरातील सर्वपक्षीय सामाजिक संघटना व व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत चार जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता परभणी शहरातील नूतन विद्या मंदिर जिंतूर रोड येथून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर शांतता मोर्चा काढण्याचे जाहीर करण्यात आले आहे. मृत्यूला निमंत्रण देणारी सेलू शहरातील उघड्या डीपी. सेलू शहरात महावितरण कंपनीकडून वीज पुरवठा करण्यासाठी सेलू शहरातील विविध भागात असलेल्या जवळपास सर्वच डीप्या उघड्या अवस्थेत असल्याने डीपी जवळून वावरणाऱ्या लहान मुले, जनावरे व सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. महावितरण कंपनीकडून लावण्यात आलेले सर्वच डीपी उघड्या अवस्थेत असल्याने असे सांगण्यात काही हरकत नाही की हे उघडी डीपी मृत्यूला निमंत्रण देणारी आहे. काही ठिकाणी लावण्यात आलेल्या डीपी जमिनीवर टेकून असल्याने लहान जनावरे ज्यात कुत्रा, शेळी, मेंढी या मुक्या जनावरांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे.
पूर्वी काळात महावितरणचे कर्मचारी डीपीमध्ये काही बिघाड झाल्यास डीपी दुरुस्ती करून डीपीचे दार लावून जात होते. मात्र सध्या परिस्थितीत बहुतांश डीपीला दारच नसल्याने उच्च दाबाचा वीज प्रवाह असलेल्या डीपी नेहमीच उघड्यावरच राहतात. उघड्या डीपीला चिटकून सेलू शहरातील बऱ्याच जनावरे मृत्यू पावल्याची घटना या अगोदर घडल्या असून दुर्दैवाने जर या डीपीला चिटकून एखादा माणूस मेला तर याचा जबाबदार कोण राहील? पेडगाव येथील कब्रस्तानमधील पेव्हर ब्लॉक कामाचे उद्घाटन. आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या मार्गदर्शनाखाली दहा लाख रुपयांच्या निधीतून मंजूर झालेल्या पेडगाव येथील कब्रस्तानमधील पेव्हर ब्लॉक कामाचे पेडगाव ग्रामपंचायत सदस्य हरेश पठाण व अनवर पठाण यांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करण्यात आले व प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. या निधीतून पेडगाव येथील कब्रस्तानमधील दर्गा रोड व मस्जिद परिसरात पेव्हर ब्लॉक बसविण्याचे काम होणार आहे. कब्रस्तानकडे जाणाऱ्या रस्ता रोडचे काम पूर्ण करून पेव्हर ब्लॉक बसविण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. पेडगाव येथील मुस्लिम बांधवाच्या कब्रस्तानमधील अडचणी लक्षात घेऊन हे काम होत आहे. उद्घाटन कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख, बाळासाहेब देशमुख, सरपंच आशिष हरकड, उपसरपंच शेख सलमान, ग्रामपंचायत सदस्य दीपक देशमुख, गंपू देशमुख, कर्ण कांबळे, शेख रहीम, मोबिन खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान देण्याची दबाव गटाची मागणी. सेलू तालुक्यात ऑगस्टच्या शेवटी व सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीने खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. दिवसेंदिवस हवामान बदलावाने व पावसाच्या अनियमित पाऊसमुळे शेती उत्पादन घटत आहे. आलेल्या शेतीमालाला बाजारभावात बेभाव मिळत आहे. शेतीचा होणाऱ्या नुकसानीमुळे उत्पादन खर्च निघेना. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी व पिकांचा झालेल्या नुकसानीची शासनाने भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती. मंजूर झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानाची रक्कम तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी सेलू तालुका दबाव गटाच्या वतीने मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर सेलू दबाव गटाचे निमंत्रक ॲडव्होकेट श्रीकांत वायकर सर यांच्यासह Omprakash Chauhan, Isaac Patel, advocate T A Chavan, Narayan Pawar, Gulab Paul, Satish Kakade, Abasaheb Bhujbal, Uddhav Solanke, Ganesh Solanke, Mukund Tekade, Dilip Magar, Vilas Rodge, advocate Devrao Dalve यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
उत्तर प्रदेश येथील व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी सेलूचे चार खेळाडूंची निवड. गंगापूर येथील राज्यस्तरीय टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेत चमकदार कामगिरी करत परभणी जिल्हा संघाने विजेतेपद पटकावले होते. जिल्हा संघातील चार खेळाडूंची महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. भारतीय टेनिस व्हॉलीबॉल महासंघाच्या वतीने गाझीपूर, उत्तर प्रदेश येथे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दोन जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आयोजित करण्यात आलेल्या सव्वीसव्या राष्ट्रीय टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी सेलू नूतन विद्यालय येथील प्रसाद संजय महाले, आर्यन राम गायके, सार्थक दिगंबर माडकर, गायत्री दत्ता गायके यांची महाराष्ट्र संघात निवड झाली असून महाराष्ट्र संघाने प्रशिक्षण शिबिर सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान जळगाव येथील जिल्हा क्रीडा संकुल येथे पार पाडणार आहे. जळगाव येथून महाराष्ट्र संघ गाझीपूर, उत्तर प्रदेशसाठी रवाना होणार आहे. या उज्ज्वल यशाबद्दल संस्था अध्यक्ष doctor S M Loya, D K Deshpande, doctor V K Kothekar, Jayprakash Bihani, Santosh Patil, Kiran Deshpande, Rohidas Mogal, Prashant Naik, Sanjay Bhumkar यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. अखिल भारतीय पत्रकार परिषदेच्या जिल्हा सरचिटणीसपदी इलियासभाई नवाब. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या परभणी जिल्हा सरचिटणीसपदी सेलू शहरातील दैनिक भास्कर प्रतिनिधी मोहम्मद इलियासभाई नवाब यांची निवड करण्यात आली. मोहम्मद इलियासभाई नवाब यांची जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे सेलू तालुका अध्यक्ष लक्ष्मण बागल, ज्येष्ठ पत्रकार कांचन कोरडे, मोहसिन मामू, निसार पठाण, अब्रार बेग, रामेश्वर बहिरट, संजय मुंडे, दिलीप मोरे यांनी इलियासभाई नवाब यांचे अभिनंदन केले. प्रॉस्परस पब्लिक स्कूलमध्ये रंगला फेस्टिवल ऑफ इंडिया. श्रीराम प्रतिष्ठान संचलित प्रॉस्परस पब्लिक स्कूल सेलू येथे फेस्टिवल ऑफ इंडिया या संकल्पनेवर आधारित वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांची अभिव्यक्ती आणि भारतीय सण उत्सवाची पारंपरिक झलक यांची संगम पाहायला मिळाल्याने कार्यक्रमाने उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. या सोहळ्याला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, सचिव डॉक्टर सविता रोडगे, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळे सर, प्राचार्य कार्तिक रत्नाला, प्राचार्य प्रगती क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून कैलास काळे, बाबासाहेब भाबट, संतोष भरदम, सुशील नाईकवाडे, शेख मुस्ताक, शेख बशीर, कांता वानखेडे यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. विद्यार्थ्यांनी भारतीय सणाचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या नृत्याद्वारे विविध सणा उत्सवांचा रंगतदार आढावा सादर केला. यामध्ये नवरात्री, रक्षाबंधन, मकर संक्रांती, होळी, दिवाळी आणि रामायण अशा भारतीय परंपरांच्या सांस्कृतिक दर्शनाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.